नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला, ज्यामुळे निवृत्तीच्या वेळी त्यांना आर्थिक लाभ मिळणार आहे. या नवीन नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या योजनांमध्ये सुधारणा होणार असून विशेषतः जे कर्मचारी वर्षाच्या मध्यामध्ये किंवा शेवटी निवृत्त होतात त्यांना विशेष लाभ मिळणार आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांचे आर्थिक स्थैर्य वाढवण्याच्या दृष्टीने टाकलेले एक महत्त्वाचं पाऊल आहे, ज्यामुळे त्यांच्या भविष्यातील नियोजनाला बळ मिळेल. सातव्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्र सरकारने निवृत्तीच्या नियमामध्ये बदल केले आहेत. नवीन आदेशानुसार तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ म्हणजेच नॅशनल इन्क्रीमेंट मिळण्याचा मार्ग हा मोकळा झाला आहे. यामुळे निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांना त्यांच्या pension आणि इतर लाभामध्ये वाढ मिळेल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.